औंढा नागनाथ शहरामध्ये भाजपाचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सरकार स्थापन झाल्याने भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, आतिषबाजी करून, एकमेकांना मिठाई वाटून जल्लोष साजरा केला. औंढा नागनाथ शहरामध्ये भाजपा महायुतीतर्फे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांची सरकार स्थापन झाल्याने औंढा शहरामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, आतिषबाजी करून शपथविधीचा जल्लोष केला. औंढा नागनाथ शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्याने भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा करताना गणेश पाटील, माजी नगराध्यक्ष साहेबराव देशमुख, बबन सोनवणे, नगरसेवक अनिल देव, गणेश ठाकूर, बळीराम भोजे, अनिल भांडे, धुरपत गोरे, राजू गिरी, अक्षय पाटील, लल्ला झाजरी, नवनाथ देशमुख, विठ्ठल वाशिमकर, शिवम देशमुख, राजू गिरी, प्रशांत स्वामी, गजानन पाठक, बाळू पाटील, प्रतीक झाजरी, महायुतीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांची सरकार स्थापन झाल्याने आतिषबाजी करून, मिठाई पेढे वाटून भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज या औंढा शहरामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना व अजितदादा राष्ट्रवादी यांच्या वतीने या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. तसेच उपमुख्यमंत्रीमधून आमचे शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी बी उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी आज शपथ घेतलेली आहे. आणि मी तुम्हाला सर्वांनाही सांगू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांनी, गोरगरिबांनी जे या युतीवर विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाच्या जोरावर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या महायुतीचं सरकार स्थापन झाले व सर्व गोरगरीब जनतेसाठी हे सरकार समर्पित राहील, असं मी सर्व युतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. तसेच शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी देखील उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली व राष्ट्रवादीचे सर्वासर्वी आदरणीय अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी शपथ घेतली. त्यामुळे शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने औंढा नागनाथ शहरामध्ये फटाके फोडून व एकमेकांना लाडू खाऊ घालून या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. त्याबद्दल औंढा शहरातील सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो की असाच एकोपा आपला सर्वांचा यापुढे देखील राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.